राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना राष्ट्रपतींच्या हस्ते करा, उद्धव ठाकरेंची केंद्र सरकारकडे मागणी. तर नाशिकच्या काळाराम मंदिरातील महाआरतीसाठी द्रौपदी मुर्मूंना निमंत्रण. शिंदेंच्या कल्याणमधील घराणेशाहीवर मोदी का बोलत नाहीत, उद्धव ठाकरेंचा मोदींना सवाल. तर घरंदाज लोकांनी घराणेशाहीवरती बोलावं, ठाकरेंचा टोला. बीडमधील आजच्या छगन भुजबळांच्या सभेला मराठा समाजाचा विरोध. सभेला यायचं तर राजीनामा देऊन या, भुजबळांना आव्हान. पोलिसांची आंदोलकांना नोटीस. राज ठाकरे आज पुण्यामध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार. लोकसभेसाठी मनसेकडून पंधरा जागा लढवण्याची तयारी असल्याची चर्चा. शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू आजपासून खुला. मुंबई ते नवी मुंबई अंतर वीस मिनिटांवर. नव्या सेतूवरती दोनशे पन्नास रुपये टोल. औरंगजेबाच्या कबरीच्या स्तुतीमुळे अजित पवारांचा पदाधिकारी अडचणीत. नाशिक शहराध्यक्ष किरण चौधरीची चौकशी. चौधरी यांच्या संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल. ज्येष्ठ शास्त्रीय गायिका प्रभा अत्रेंचं वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन. हृदयविकारानं निधन झाल्याची माहिती. पुण्यातील राहत्या घरी घेतला अखेरचा श्वास.